की जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशात असतील तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. आणि हे स्मारक नक्की कोणाचं आहे तर आपण पाहू शकतो एक कामगार आणि एक शेतकरी मशाल घेऊन तिथं उभा आहे आणि याच जागेवर संयुक्त महाराष्ट्राचा तो रक्तरंजित इतिहास घडला. खरं तर एकोणीसशे शेहेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राची एक समिती नेमण्यात आली होती आणि त्याच वेळी ठरलं होतं की या देशात भाषावार प्रांत रचना होईल, म्हणजे भाषेनुसार प्रांतांची रचना करण्यात येईल. पण पाच सहा वर्ष झाली, म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न साली आंध्र प्रदेश राज्याची स्थापना झाली, तरी सुद्धा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची काही स्थापना झाली नव्हती. कारण कळीचा मुद्दा होता ही मुंबई. या मुंबईमधल्या धनिक भांडवलदारांना, गुजराती परप्रांतीय भांडवलदारांना ही मुंबई त्यांच्या हातातून सुटू द्यायची नव्हती. या मुंबईवर त्यांना त्यांची पकड मजबूत करायची होती. म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची स्थापना सरकारने काही केली नव्हती. त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न साली सुमारे पाचशे आंदोलनकर्ते चर्चगेट पासून विधानसभेकडे जायला निघाले आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला इथं सुरुवात झाली. आपण जी घोषणा ऐकतो, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, ही घोषणा आचार्य अत्रेंनी आपल्याला दिली. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला ज्यावेळी सुरुवात झाली त्यानंतर दोनच दिवसांनी म्हणजे वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी काँग्रेसचे दोन नेते सका पाटील आणि मोरारजी देसाईंनी मुंबईमधील चौपाटीवर एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मोरारजी देसाई म्हणाले की जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशात असतील तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. आणि ही गोष्ट, ही ही भाषा ऐकून त्यांच्या सभेला आलेल्या संतप्त जमावाने त्या सभेमध्ये आलेल्या नेत्यांना चपला फेकून मारल्या, दगडफेक तिथं केली आणि ती सभा उधळून लावली. आणि या सभेनंतर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईमध्ये कडक बंद पाळण्यात आला. आणि या महाराष्ट्रातील, या मुंबईमधील प्रत्येक जण आपली जात बाजूला ठेवून, आपला पक्ष बाजूला ठेवून या संपात सामील झाला. आणि सेनापती बापटांच्या नेतृत्वामध्ये एक महामोर्चा इथून निघाला आणि तो महामोर्चा ज्यावेळेस या फ्लोरा फाउंटन जवळ आला त्यावेळेस पोलिसांनी त्या मोर्चावर लाठीचार्ज केला, अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या आणि या लाठीचार्जमध्ये या आंदोलनातील पंधरा जणांचा मृत्यू झाला आणि सुमारे तीनशे जण जखमी झाले. त्यानंतर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आकाशवाणीवरून पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक घोषणा केली, मुंबई ही केंद्रशासित राहील. ही घोषणा केल्यानंतर मुंबईमधील जनता अधिकच संतप्त झाली, अधिकच पेटून उठली आणि पुन्हा एकदा आंदोलनकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि यावेळी मोरारजी देसाईंनी शूट ॲट किलचे आदेश दिले आणि या आंदोलनाला दंगलीचं स्वरूप प्राप्त झालं. आणि पोलिसांनी ज्यावेळेस बेछूट गोळीबार सुरू केला त्या गोळीबारात बंडू गोखले नावाचा एक शाळकरी मुलगा सुद्धा मारला गेला. सुमारे सात दिवस मोरारजी देसाईंच्या सांगण्यावरून चारशे बावीस वेळा गोळीबार करण्यात आला आणि या गोळीबारात या महाराष्ट्रात ठिकठिकाणी झालेल्या आंदोलनामध्ये सुमारे नव्वद जणांचा मृत्यू झाला. या सगळ्या गोष्टीनंतर सुद्धा अनेक आंदोलकांना अटक करण्यात आली. या मुंबईमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. मुंबईला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं. अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांसारख्या शाहिरांनी आपला लढा चालूच ठेवला. एका बाजूला आचार्य अत्रे त्यांच्या अग्रलेखातून, त्यांच्या मराठा या वृत्तपत्रातून, तर दुसरीकडे बाळासाहेब ठाकरे त्यांच्या व्यंगचित्रातून सरकारचं व्यंग जनतेसमोर आणत होते. इतकं असून सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू या महाराष्ट्रात प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी इथं आले आणि ते ज्यावेळेस पंडित नेहरू ज्यावेळेस प्रतापगडावर आले त्यावेळेस या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील नेत्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना काळे झेंडे दाखवले आणि ते काळे झेंडे बघून पंडित नेहरू तिथूनच मागे फिरले आणि दिल्लीला गेले. आणि त्यानंतर काही दिवसातच यशवंतराव चव्हाण दिल्लीवरून सुवर्ण कलश घेऊन महाराष्ट्रात परतले आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची घोषणा करण्यात आली. पण महाराष्ट्राला मुंबई ही सहजासहजी नाही मिळाली. जे गुजराती धनिक भांडवलदार होते त्यांना या महाराष्ट्राने पन्नास कोटी देऊ केले आणि पन्नास कोटी दिल्यानंतर मुंबई ही महाराष्ट्राची झाली. पण ज्यावेळी मुंबई संयुक्त महाराष्ट्राची घोषणा पंडित जवाहरलाल नेहरूंनी केली त्यानंतर त्याच रात्री हजारो आंदोलनकर्ते, हजारो मुंबईचे रहिवासी, हजारो मराठी लोक मशाल घेऊन याच स्मारकाजवळ जमा झाले आणि त्यांनी या आंदोलनामध्ये ज्या ज्या आंदोलनकर्त्यांनी आपलं बलिदान दिलं त्या एकशे सहा हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. आणि या कामगारांच्या आणि या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा ठसा एक मे सोळाशे साठ रोजी या भारताच्या नकाशावर महाराष्ट्र या नावाने उमटला. आणि आता जर का तुम्हाला कोणी विचारलं ही मुंबई का तुझ्या बापाची आहे का, तर त्याला ठणकावून सांगा, होय ही मुंबई माझ्याच बापाची आहे, कारण माझ्या आजा पंजानं या मुंबईसाठी इथं रक्त सांडलंय.